लढेंगे, जीतेंगे. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. हम सब, हम सब, हम सब. जय हिंद, जय हिंद.
फुकटची त्याच्यावर सर्वच प्रकल्प सुरू होऊन झाले, मग कशासाठी पाहिजे? म्हणून ते कालबाह्य झालेले आहे दोन्ही गोष्टी.
आणि हा प्रकल्प जे करायला
शेतकऱ्याच्या जमिनी विरुद्ध साधणार काय? सुपीक जमीन, अतिशय सुबक सुपीक जमीन, महाराष्ट्रातल्या सुपीक जमिनीपैकी एक या भागातली जमीन आहे. जलविद्युतच्या प्रकल्पाच्या ह्याच्यामध्ये कशासाठी करायला लागलं? आणि इलेक्ट्रिकची गरज नाही ना, इलेक्ट्रिकची गरज आहे, शक्तीची गरज आहे, सौर ऊर्जा आहे फुकटाची, तो विषय नाही आहे.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.
सरकारने विचार केला पाहिजे. आता पण गव्हर्नमेंट रद्द झाली आणि आज तुम्ही उद्या हे शेतकरी पोरं फार मोठे काही 90% 70% मार्क मिळवणार नाही आहे. अशा पद्धतीने नोकरी सरकार देऊ शकत नाही. कम्प्युटरच्या युगात नोकऱ्या कमी झालेल्या आहेत. आज आमच्या जमिनीच कमी झालेल्या आहेत. जे एका वडिलाले आजोबाले चार मुलं, चार मुलं, त्याचे त्याले चार चार मुलं, म्हणजे 16 लोक, इतक्या वाढत्या झालेल्या आहेत.
सर, याबाबत समोरचं धोरण आपलं काय असणार आहे संघर्ष समितीचं?
उठवत म्हणजे जमिनीला पाण्याची गरज तुम्ही बंधाऱ्याने करा आणि त्यासाठी सौर ऊर्जा जी लागते ती या सौर सूर्यापासून मिळवा. त्याच्यातून प्रकल्प मोठे चालू आहे. आणि जे पाणी पाहिजे ते पहिल्या पावसाळ्यात तर मिळतेच, पण धरणाच्या माध्यमातून सप्लाय लाईन आहेच. त्या धरणामध्ये पाणी सोडायला नळगंगा हे येऊनच राहिलेला प्रकल्प आपला महाराष्ट्रामध्ये चालू आहे खोदकाम, गोसीखुर्द ते नळगंगा, बुलढाणा जिल्हा, आणि ते पाणी उर्वरित पाणी पैनगंगा सोडणार आहे. त्याच्यामुळं बंधाऱ्यातून पाणी पुरते, पण 2 महिन्यासाठी एका महिन्यासाठी जर पुरलं नाही कदाचित तर ते सप्लाय लाईन आहेच ऑलरेडी, याच लागली. तेव्हा धरण आज कालबाह्य झालेलं आहे. धरणाला वेळ फार लागते आणि शेतकरी देशोधडीला लागते. गावावरती पुण्यापासून होऊ शकत नाही, करायचंच नाही. लोकांना गाव सोडून जायची इच्छा नाही. आज का तुम्ही जबरदस्ती करताय?
मागला नव्हता, कोण्याही शेतकऱ्यानं मागला नव्हता, तरी हे जलविद्युत प्रकल्प सरकारने आणि लोकप्रतिनिधींनी आम्हाला का लादला हे आम्हाला माहित नाही. शेतकऱ्याची मागणी नव्हती, तरीही लोकप्रतिनिधी आणि सरकारने कोणाच्या फायद्यासाठी हा जलविद्युत प्रकल्प मागवला आम्हाला माहित नाही. आमचा शेतकऱ्याचा एवढाच विरोध आहे की आम्हाला हा जलविद्युत प्रकल्प नको आहे. हा प्रकल्प फार मोठा आहे. कोणी सांगते डॅम आहे, फॅम आहे, डॅम नाही, काही नाही, हे धरणच आहे. धरण म्हणजे जे आमची आई घरची जन्म देणारी, त्या आईसाठी आम्ही झडतो आणि ज्या आईनं आम्हाला आज आमच्या पिढ्यानपिढ्या जगवत आली ती शेती आमची काळी आई, त्या काळीसाठी आम्ही येणाऱ्या काळात संघर्ष करणार आहोत. इथं आम्ही सरकारलाच तर काय, आता कोणीही जरी आलं तर एक वीट सुद्धा राहू देणार नाही, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि एकजुटीनं आम्ही सर्व शेतकरी आहे. हे जे मी बोलालो तर मी एकटा नाही बोलालो, लाखोच्या संख्येत शेतकरी बोलाले हे तुम्ही समजा.
नाही, प्रश्न असा आहे की या प्रकल्पाची मागणी कोण्याही शेतकऱ्याने किंवा कोणत्याही ग्रामसभेतून केलेली नाही आहे.
विकास करायला शेतकऱ्यांचा विरोध नाही, विनाशाला विरोध आहे आणि हा प्रकल्प शेतकऱ्यांच्या काळ्या आईवर विनाश करणार आहे. या भागातली जी जमीन आहे ती अतिशय सुपीक कसदार जमीन आहे आणि ही एवढी जमीन बुडवून या लोकांना देशोधडीला लावून असं कोणता विकास तुम्ही करणार आहे? सौर ऊर्जेवरचं जेव्हा विद्युत निर्मिती होत आहे तर त्याच्यासाठी विद्युत निर्मितीच्या नावाखाली एवढ्या चांगल्या जमिनी बुडून एवढ्या लोकांना इथं पिढ्याने पिढ्या जे वसलेले त्यांना उचलणं हे योग्य नाही आहे. फक्त यामध्ये राजकीय जे कोणी पॉलिटिकल मंडळी असतात, कोणत्याही पक्षाची असो, त्यांचं आर्थिक सिंचन मोठ्या प्रमाणावर होते आणि आर्थिक सिंचनासाठीच ही मागणी रेटल्या जाते असं माझं मत आहे.
मी चक्रधर पाटील देवसरकर. आता जे काही आमच्या सहस्त्रकुंड प्रकल्पाच्या माध्यमातून शासनाने होऊ घातलेला आहे सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्प, त्यासाठी आम्ही या सिरपल्ली तालुका हिमायतनगर येथून या संघर्ष समितीच्या माध्यमातून तो जो काही एल्गार पुकारलेला आहे, या माध्यमातून आमचं शासनाला म्हणणं आहे की आम्ही जान देंगे मगर जमीन नहीं देंगे. आणि दुसरा पर्याय सुद्धा आम्ही त्यांच्या समोर ठेवतो शासनाच्या, की आमच्या या पैनगंगाच्या नदीच्या काठावर सहस्त्रकुंडपासून इसापूरपर्यंत छोटे छोटे बंधारे बांधावे आणि आमच्या भागात जे काही ऊसाचे कारखाने आहेत त्या कारखान्यावर सुद्धा वीज निर्मिती करावी आणि सोलरच्या माध्यमातून सुद्धा निर्मिती करावी. त्यामुळं आम्ही हे या ठिकाणी जमीन जाऊन आमची धरण कदापि होऊ देणार नाही. धन्यवाद.
लड़ेंगे हम सब, हम सब, हम सब. जय जवान, जय जवान, जय जवान. हम सब लड़ेंगे, लड़ेंगे, हम सब. भारत माता की, भारत माता की. वंदे, वंदे, जय हिंद.